वयाच्या साठीनंतर माणसाच्या जीवनात एक नवा टप्पा सुरू होतो. ही एक अशी वेळ असते जेव्हा शरीराचा जरा जरा भाग थकायला लागतो, पचनसंस्था मंदावते, स्नायू आणि हाडं कमकुवत होऊ लागतात आणि रोगप्रतिकारशक्तीही काहीशी कमी होते. त्यामुळे या काळात आहाराकडे अत्यंत सचोटीने आणि काळजीपूर्वक पाहण्याची गरज असते. या वयात खाल्लेलं अन्न हे फक्त पोट भरवण्यासाठी नसतं, तर ते शरीराला जीवन देणाऱ्या, आधार देणाऱ्या शक्तीचं साधन असतं. साठीनंतरचं अन्न हे सुपाच्य, हलकं आणि पौष्टिक असणं अत्यावश्यक आहे. दिवसाची सुरुवात कोमट पाण्याने करावी. त्यात लिंबू, थोडं मध किंवा मेथी दाण्याचं पाणी घ्यावं. यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात आणि पचनक्रियेला चालना मिळते. सकाळच्या वेळेस उपवासावर काही न घेता राहणं टाळावं. शरीराला थोडं ऊर्जा देणं गरजेचं आहे. त्यामुळे सकाळी दूध, ओट्स, सालिसकट फळं किंवा एखादं सुपाचं पोळी, भाजीसारखं अन्न घ्यावं. या वयात जड अन्न, विशेषतः तेलकट, तुपकट, तळलेले पदार्थ टाळावेत. कारण ते पचायला कठीण असतात आणि त्यामुळे गॅस, अपचन, उचकी किंवा झोप न लागणे यासारख्या तक्रारी उद्भवतात. त्याऐवजी वाफवलेली किंवा उकडलेली भाजी, थालीपीठ, मूग डाळीची खिचडी, वरण, भात यासारखे हलके आणि सुपाच्य पदार्थ खाणे योग्य ठरते. गहू, ज्वारी, बाजरी यांचा समतोल वापर करावा, कारण या धान्यांमध्ये फायबर भरपूर असतं आणि पचनासाठी उपयोगी ठरतं. साठीनंतर शरीराला प्रथिनांची कमतरता जाणवू लागते, विशेषतः स्नायूंना आणि हाडांना बळ मिळवण्यासाठी. त्यामुळे आहारात प्रथिने असणं फार गरजेचं असतं. उडीद डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, पनीर, टोफू, अंडी जर खाल्ले जात असतील तर आणि दुधदुभत्याचे पदार्थ हे प्रथिनांचे चांगले स्रोत आहेत. पण दूध काही जणांना वय वाढल्यावर सहन होत नाही, त्यामुळे त्याऐवजी ताक, लोणी काढलेलं दही किंवा पनीर चालू शकतं. या वयात हाडं ठिसूळ होऊ लागतात. म्हणून कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी हे दोन घटक अत्यावश्यक असतात. दूध, ताक, दही, पनीर या गोष्टी कॅल्शियमचे स्रोत आहेत, तर सकाळच्या सूर्यप्रकाशात थोडा वेळ बसल्यास नैसर्गिक व्हिटॅमिन डी मिळते. काही वेळा याची मात्रा फारच कमी असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळ्या किंवा सप्लिमेंट घ्यावे लागतात. ताज्या फळभाज्या आणि फळांचा आहारात भरपूर समावेश असावा. सफरचंद, केळं, डाळिंब, पेरू, पपई, संत्र या फळांमध्ये नैसर्गिक जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट्स असतात.
पालेभाज्या जसे की मेथी, पालक, कोथिंबीर, तागट आणि गाजर, बीट, भोपळा यासारख्या भाज्या पचनाला मदत करतात आणि शरीराला पोषण पुरवतात. पचनाला मदत करणाऱ्या तंतुमय पदार्थांचा वापर विशेष महत्त्वाचा आहे. ओट्स, ज्वारी, गहू यामध्ये भरपूर फायबर असते. फायबरमुळे मलावरोध होत नाही आणि पचनक्रिया सुरळीत राहते. बरेच वृद्ध लोक वारंवार बद्धकोष्ठतेच्या त्रासाने ग्रासलेले असतात, त्यासाठी फायबरयुक्त आहार अत्यावश्यक ठरतो. जसजसं वय वाढतं तसतसा मीठ आणि साखरेचा वापर कमी करावा लागतो. जास्त मिठामुळे रक्तदाब वाढतो आणि साखरेमुळे डायबेटीसचा धोका वाढतो. त्यामुळे गोड पदार्थ, पॅकेज फूड्स, बिस्किटं, फरसाण, लोणची आणि तळलेले पदार्थ टाळावेत. काही वेळा खाण्याच्या सवयी टिकून राहिल्यामुळे हा बदल कठीण वाटतो, पण आरोग्याचा विचार करता हे बदल फार आवश्यक असतात. दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी पिणं अत्यंत आवश्यक आहे. वयस्कर लोकांना तहान कमी लागते, त्यामुळे ते पाणी पिणं विसरतात. यामुळे शरीरात पाण्याची कमतरता होते आणि त्यामुळे थकवा, चक्कर, मूत्रविकार, त्वचेचा कोरडेपणा यासारखे त्रास सुरू होतात. पाण्याबरोबर नारळ पाणी, ताक, सूप, लिंबू पाणी यांचा वापर करावा. शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवणाची वेळ. वयस्कर लोकांनी ठराविक वेळेस अन्न घ्यावं. उशिरा जेवण टाळावं आणि रात्री झोपण्याच्या किमान दोन तास आधी जेवण करून घ्यावं. मोठं जेवण एकाच वेळी घेण्याऐवजी थोडं थोडं करून दिवसातून चार ते पाच वेळा खाणं योग्य ठरतं. यामुळे पचन सुलभ होतं आणि उगाच जडपणा वाटत नाही. साठीनंतरचा आहार म्हणजे आयुष्याच्या संध्याकाळी शरीराला सौम्य प्रकाश देणारी मशाल आहे. ती मशाल जर योग्य इंधनाने पेटवली तर ही संध्याकाळ अधिक तेजस्वी, सुदृढ आणि समाधानी होते. योग्य आहार म्हणजे केवळ शरीरासाठी नव्हे, तर मनासाठीही औषध असतं. त्याचा परिणाम दीर्घायुष्यासह शांत, सुंदर आणि संतुलित जीवनावर होतो.